नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आपल्या चॅनेलमध्ये. आणि आई इथं दाराला कुलूप लावलं, तर इथं आत्या पण बसल्यात आणि प्रशांत आणि पण पण गाडीमध्ये बसला. तर आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर बाहेर चाललो आहे. तर इथं सासूबाई, आत्याबाई, प्रणीश आणि इकडे प्रशांत आणि इकडं बकरी पण आलेली आहेत आत्ता. तर इकडं आमच्या दुसऱ्या सासूबाई पण आलेल्या आहेत आवरून. थोडा वेळ झाला यांना. तर सगळीजण चालू आहे आम्ही जत्ता खरेदी करण्यासाठी. तर कोणाच्या लग्नाचा जत्ता खरेदी करण्यासाठी हे मी तुम्हाला नंतर पुढे सांगतो. तर पहिला जाऊया, कारण की आम्हाला वेळ झाला आहे, पप्पा त्यांनी पुढे गेल्यात. तर इकडं बकरी पण आल्यात आता.
घरातून तर बाहेर पडलो आणि पावसाचा पण इशारा झालेला आहे, ढगाळ वातावरण झालं आहे. तर येऊन पण आम्ही पोचलो होतो. तर इथं आल्यानंतर दुकानामध्ये बघितलं, जे जे काय काय घ्यायचं होतं साड्या, तर ते डिस्कशन केलं. तर इथं सगळेजण वाट बघत बसली होती, अजून बाकीचे मेंबर याय नव्हते.
तर ह्या सगळ्या साड्या त्यांनी घेतल्यात आता आणि जे बाकीचं जे काय काय घ्यायचं आहे ते अजून दुसऱ्या दुकानात घ्यायचं आहे. तर एवढा सगळा बाजार केला आहे हा, हा आणि हा. तर आम्ही आलेलो होतो 10 वाजता आणि आता वाजले 2. तर वेळ पण भरपूर झालेला आणि थंड सुद्धा दिले. तर सगळ्यांनी थंड पिले, माझा सगळ्यांनी पिला आहे आता. तर इथं सगळा लग्नाचा दस्ता घेऊन चाललोय आम्ही. आणि ह्या नंदुबाई शेवट आल्या कोल्हापूरवरून. आणि ह्या दुसऱ्या नंदुबाई, तर ह्या पण शेवट आल्यात. तर इथे एक मेंबर आमचा चुकलाय माझा द्यायला. तर इथं चालू आहे शेअरिंग is caring. तर आत्यांना माझाची बॉटल. तर इकडं आमचा रस्ता चुकलेला आहे जाण्यासाठी. येताना तर आलो पण आत्ता रस्ता चुकलाय. आणि या दोघींचा रस्ता चुकलाय नंदुबाईंचा. तर या सगळी मंडळी गोंधळून गेलेली आहेत. जायचं आहे तर कुर्लीला आणि रस्ता इथं चुकलाय आमचा. तर पाऊस पण आता थोडा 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 पाऊस यायला लागलाय. वातावरण पण पावसाचं झालंय. सासूबाई खुश आहेत, पैसे चालले तर खुश आहेत. तर इथं आता आम्ही आलोय नाश्त्यासाठी आणि व्ह्यू एक नंबर आहे. असं वाटायला लागलं कुठं फिरायला आलोय, कारण की धुकं पाठीमागं असल्यासारखं वाटायला लागलं, पण धुकं नाही आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर इथं नाश्त्यासाठी थांबलोय. नाश्ता कोण देणार आहे हा सस्पेन्स आहे पहिला.
माझ्या पोरग्याला कावू नका, होय ना, पण कावू नका म्हणा. तू असू दे, मी छोटा आहे म्हणा. आजची दम दाखवायला लागली. तर आता आम्ही राहिलेली खरेदी करण्यासाठी आलेलो आहे दुसऱ्या मॉलमध्ये, जो आपला हायवे नजीक आहे, नाथ नाथ कलेक्शन, तिथं मग आलो आहे आम्ही. तर आता इथं सोय आहे ती लिफ्ट आहे, कारण की आम्ही जाणार आहे तिसऱ्या फ्लोअरवर, त्यामुळं लिफ्टनं चाललो आहे. खचाखच भरल्या. तर आता राहिलेल्या सगळ्या साड्या घ्यायच्या आहेत. तर राहिलेल्या दुसऱ्या कोणाच्या नाहीत हा? नंदुबाईंच्या घ्यायच्या. तर इथं आमची थोडी खरेदी झाली आणि काही वस्तू पसंत पण पडायला नाही आहे. तर त्या घेण्यासाठी पुन्हा आम्ही जिथं पहिला घेतलं होतं तर तिथं जाणार आहे. तर खूप मोठा गोंधळ झाला आहे, कारण की इथं पण पसंत पडना का आणि दुसरीकडे पण काय पसंत पडना. त्यामुळे आता बघूया, तिसऱ्या दुकानामध्ये जायचं.
पुन्हा आम्हाला जायचं होतं पहिल्या दुकानामध्ये खरेदी करण्यासाठी, कारण की इथं काय पसंत पडलं नव्हतं. तर त्यामुळे पुन्हा रिटर्न आम्ही जात होतो तिकडं आणि वेळ पण खूप झालेला होता. बाकीची सगळी घरी गेली आणि मग आम्ही गेलो. तर आता इथून पुढं ब्लॉग शूट करता येणार नाही, कारण की पावसाचं वातावरण आहे त्यामुळे.